माढा तालुक्यातील अंबाड येथे शरद पवारांचा ताफा अडवून मराठा आरक्षणबाबत जाब विचारण्यात आला, तर बार्शीत दाखवले काळे झेंडे.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टेंभुर्णी कुर्डुवाडी रस्त्यावरील अंबाड येथे कार्यकर्त्यांनी स्वागतासाठी खासदार शरद पवार यांचा गाडीचा ताफा थांबवला आणि यावेळी स्वागत स्वीकारून परत गाडीत बसताना अचानकपणे तिथे उपस्थित असलेल्या मनसे तालुका अध्यक्ष सागर लोकरे यांनी शरद पवार यांनी आपली मराठा आरक्षणाविषयीची भूमिका स्पष्ट करावी आणि आपल्या पक्षाचीही भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. यावेळी खासदार शरद पवार यांचा पाठिंबा असल्याचं उत्तर मिळालं. तर बार्शीच्या शेतकरी संवाद मेळाव्याप्रसंगी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत शरद पवारांना काळे झेंडे दाखवले. बार्शी येथील नियोजित शेतकरी मेळाव्यासाठी रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास खासदार शरद पवार हे बार्शीकडे जात असताना हा प्रकार घडलाय. परंतु घडलेल्या या घटनेबाबत माढा तालुका सकल मराठा समाजाकडून याबाबत आमचा कोणताही संबंध नसल्याचं सांगत तो मनसेचा विषय असल्याचं सांगण्यात आलंय. तसंच या दरम्यान टेंभुर्णी येथे संजय कोकाटे, बाळासाहेब पाटील, भारत पाटील, प्रमोदनी लांडगे, माजी सरपंच प्रमोद कुटे, औदुंबर देशमुख यांनी त्यांचा सन्मान केला. यानंतर पुढे टेंभुर्णी चौकामध्ये धनराज शिंदे यांना उमेदवारी द्यावी याबाबत खासदार शरद पवार यांना काही कार्यकर्त्यांनी निवेदन दिलंय.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर नऊ टक्के व्याजदर, प्रति व्यक्ती चार लाख रुपये कर्जाची सोय, एटीएमची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, चोवीस तास बँकिंग सेवा, एन ई एफ टी मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच funds transfer, I M P S क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five I M P S transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत I am P S व यू पी आय पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकवीस. दमाणी नगर शाखा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा तेवीस. सिद्धेश्वर पेठ शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा चोवीस. अशोक चौक शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सव्वीस. विजापूर रोड शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सत्तावीस. बेलाटी शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकोणतीस. मंगळवेढा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकतीस.
सोलापूरकरांनो, आता आपल्या घरी आणा जादू.
होय, अशी बॅटरी जी किमान आठ वर्ष टिकेल. बॅटरी ही एक अशी वस्तू आहे जी खराब झाल्यास बदलावी लागते. इटेन ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे, जिचे आयुष्य किमान आठ वर्ष मिळते. इटेन या एकमेव कंपनीला चार वर्ष रिप्लेसमेंट आणि चार वर्ष प्रोराटा वॉरंटी आहे. आम्ही या व्यवसायात चोवीस वर्ष पूर्ण केली आहे. आम्ही दिलेल्या बॅटरीज आठ ते चौदा वर्ष चालतात. इटेन बॅटरी सोलापूर, अठ्ठेचाळीस अधिक अठ्ठेचाळीस महिने वॉरंटी. पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिराजवळ, Solapur. Phone nine four two two zero six nine three nine one आणि seven seven four zero six nine three nine one.